चालवत असताना
हां.
आर्थिकदृष्ट्या आम्ही आमचं मंडळ फार अडचणीत होतं. थोडंसं संमेलन आलं म्हटलं की राजकारण आलं, राजकारण आलं म्हटलं की मग त्या राजकारणामध्ये मोठा लहान या गोष्टी येतात आणि मग दुसऱ्याच्या पायात पाय घालून कसं अडथळा निर्माण करायचं हे चाललेलं असतं. आणि त्यावेळेला आमच्या सतीश लोखंडे नावाच्या कवीनं एक छान अशी कल्पना म्हणजे मांडली की तुम्हाला कथाकथन करताय.
हं.
त्यावेळेला आमचं 12वीचं वय, 12वीपासून आम्ही कथाकथन करतोय, 11वी 12वीपासून. पण त्यावेळेला पैसा नव्हता, कॉलेज करत होतो आणि नवीनच पंडित विष्णू दिगंबर हायस्कूल सुरू झालं होतं. बांबोडे, आंधळी आणि रामापूर अशा 4 हायस्कूलना भेटी देऊन त्यांनी अगोदर कार्यक्रम घ्यायचे. प्रत्येक विद्यार्थ्याकडून त्या काळात रुपया, म्हणजे ती लहान रक्कम नव्हती. आणि त्यावेळेला संमेलन पार पाडलं. त्या संमेलनाला कळत न कळत त्यांच्या स्मरणात आहे का नाही कुणास ठाऊक, पण त्यावेळा काळामध्ये आमच्या साहित्य संमेलनाला मदत झालेली असे आमचे जुने मित्र सन्माननीय निकम सर, ज्याने अतिशय सुंदरपणे संपूर्ण मेरुताईंच्या जीवनाचा पट मांडला. मी काय त्या पटाच्या आता पुन्हा त्याची उजळणी करत नाही, तुम्हाला थकवत नाही.
हां, हां.
मला याची कल्पना आहे, अंधार पडला की बैल घराच्या वडीनं आपाप पाय वळते, ती दुडक्या चालीनं पळायला लागते, ती बरेच बैल गेली खोंड सटकली पण तुम्ही पण सटकू नये याची मी जाण भान ठेवून मी नेमक्या शब्दात मांडायचा प्रयत्न करणार आहे.
हां, चालेल.
ज्यांनी जयवंत नानांच्या विषयी बोलायचं तर ते माझे विद्यार्थी आहेत. सुरुवातीच्या काळामध्ये त्यांनी माझ्या कथा ऐकल्या. बरेच जण काही काही वेळेला म्हणतात हे तुमचे विद्यार्थी, पण मी आता अगदी स्पष्टपणे सांगतो, जरी शालेय क्षेत्रातला विद्यार्थी असला, कथाकथनातला माझा श्रोता असला, तरी आजचं यश आहे ते माझं नाही, हे मी प्रामाणिकपणे कबूल करतो.
हां, हां, हां.
कारण का ते यश त्यांनी त्यांच्या कष्टानं खेचून आणलेलं आहे आणि त्याबद्दल मी सुद्धा अगदी कौतुकानं त्यांना म्हणजे शाबासकीची थाप त्यांच्या पाठीवर दिली.
खरं आहे, खरं.
मी तर असं म्हणेन की त्यांनी मला अजून गुरु म्हणून ओळखलं हे नशीब, कारण माझ्या पाठीमागनं यांचं पुस्तक निघाले. तुमच्या बऱ्याच जणांच्या मनामध्ये प्रश्न पडला असेल की हा माणूस साधं पुस्तक नाही हो, आणि परिसंवादामध्ये एका पुस्तकावरती बोलतोय. तर खरं म्हणजे मी कधी कधी मेरुताईंना आई पण म्हणतो. मी जेव्हा अपघात झाला 6 महिन्यापूर्वी, तेव्हा मला बघायला आलं, त्यावेळेला त्या माझ्याजवळ जवळजवळ 2.5 तास बसल्या होत्या. मला त्यावेळेचा प्रत्येक शब्द न शब्द माझ्या लक्षात राहिला. जणू काही आमच्या आईनं हुकूम सोडल्यागत हुकूम सोडला होता. त्यांनी त्यांच्या थोरल्या कन्या होत्या नाही का.
हं.
की आता लागलंय ह्याचं दुःख उगाळत बसू नकोस, आजचं उद्या बरं होईल, पण आजपर्यंत जे लिहिलेलं आहे, रखडलेलं आहे, त्याचं काहीतरी कर. आणि मी आता अभिमानानं सांगतो की माझा हा नैतिक अधिकार आहे का नाही पुस्तकावरती, तर आजपर्यंत बऱ्याचशाच नामवंत अशा दिवाळी अंकामधून माझ्या कथा गेल्यात, काही प्रथम, द्वितीय, तृतीय पुरस्कारामध्ये आहेत. राज्यस्तरीय ज्या मंगळवेढ्याचा उल्लेख झाला तिथं कथाकथन स्पर्धेमध्ये माझा प्रथम त्यावेळेला आलता ती माझी कथा. म्हणजे दोन गंभीर कथांची पुस्तकं पूर्ण होत आले ताई, म्हणजे तुम्हाला माहिती असावं. विनोदी कथेचं पूर्ण झालंय, दोन कथांपैकी एक कथा राहिलेली आहे, एक कादंबरी पूर्ण झालेली आहे, त्याचं शेवटचा हात चाललाय.
वा.
म्हणजे जसं मडकं तयार झाल्यानंतर त्याच्यावरती चुईटीनं कशा रेघोट्या वडल्या जातात तशा रेघोट्या वडायचं काम चालू आहे. दोन कादंबऱ्या अपूर्ण आहेत. बंड्या आई बनतोय हे एकपात्री नाटक पूर्ण झालंय. एक एकांकी नाटकाचं एक पुस्तक पूर्ण होईल इतकी नाटकं तयार झालेत. म्हणजे बरंचसं साहित्य झालेलं आहे, आता ते मार्गी लावायचं चाललंय. बेबंदशाही नावाचा कविता संग्रह सुद्धा
वा वा.
तोही होतोय. आणि व्यक्तिचित्रणाचं सुद्धा म्हणजे अजून त्या दोन व्यक्तिचित्रणं कमी पडत आहेत, बघूया आता म्हणजे जमेल असं. म्हणजे माझा तेवढा आता अधिकार आहे ताई तुमच्या पुस्तकावर बोलण्याचा, म्हणून आता धाडसानं बोलतोय. खरं म्हणजे ज्यांनी नेहमीच ज्यांच्या वडिलांनी सुरुवातीच्या काळामध्ये दादा कुठला कार्यक्रम असला की मला बोलवायचे, मला अजून आठवत आहे. तिथं इंग्लिश मिडियमचे ते स्कूल आहे, तिथं काहीतरी बँकेचा कार्यक्रम होता, म्हणजे ती बलवडीचं पोरगं आहे की नाही, माझं आडनाव त्यांच्या ध्यानात राहायचं नाही, त्याला सांगा.
स्कूल आहे.
मग ते माऊली नावाचा तुमच्याकडे कामगार एक होता, तुम्हाला मी नाही म्हणत होतो त्यावेळेला, माझं काहीतरी अडचण होती, नाही दादाने सांगितलं यायला पाहिजे. म्हणजे तेव्हापासून आज अखेर प्रेम करणारे हे कुटुंब, मग शिराजभाई आहेत, पार्लेकर सर ज्यांनी आजपर्यंतचे सगळेच हे कार्यक्रम पार अगदी यशस्वीपणे पार पाडतायत ते आहेत, चव्हाण सर आहेत, आमचे मित्र संदीप नांद्रे ज्यांच्यामुळं आजपर्यंत लिखाण करत आलोय. माझे जुने मित्र अगदी म्हणजे बालमित्र म्हटलं तर काही हरकत नाही, वरुडे सर, पाटील सर, तुमचं अतिशय सुंदर मॅडमच्या विषयी खूप छान मांडलं, मी त्यालाच धरून जाणार आहे, मी कथासूत्र सांगत बसणार नाही,
वक्र टीका मस्त. हा एक सांगितले, हा बरोबर.
कारण का सांगितलं हेच, त्याची कडवाळणी करणं म्हणजे चांगलं नाही आहे.
हो.
पुदाले साहेबांचं मार्गदर्शन असतंच आम्हाला नेहमी.
कामत सर, सगळे म्हणजे नामदेवजी आणि आमच्या गावचा आता विनीचा पत्रकार आणि ज्यानं संमेलन आता माझ्यानंतर चालवेल असा ठाम विश्वास झालाय असे दीपक पवार आणि आपण सगळेजण, नजर चुकीनं कोणाचं नामोल्लेख राहिला असेल मी सर तर क्षमा.
नाही का?
खरं म्हणजे पुस्तकावरती बोलण्यासाठी उभा राहिलो, उभा राहिले ते मी दीड पायावरच म्हणा, अजूनही चंपावर आहे, चंप्यावरच आहे.
बसून बोला.
बसून यासाठी बोलत नाही की म्हणजे ते आमचे सतीश गमतीनं कधी कधी म्हणतो, वक्ता काय वक्कल ते वक्तो पण ते उभ्यानं वक्तो, म्हणून म्हणतोय मी आता काय असेल ते एकदा जे व्यक्त व्हायचं आहे, वक्त म्हणजे ते व्यक्त होतो या अर्थाने म्हणायचं आहे.
बरं. त्यांना सवय नाही.
सुरुवातीच्या काळामध्ये मेरुताईंच्या विषयी बोलताना मला एकच सांगायला खूप आवडेल की त्यांचा मुलगा विनायक नावाचा NCC मध्ये होता आणि त्यावेळेला NCC मध्ये असताना पांढरी शुभ्र अशी धवल साडी नेसून लोणावरनं यायची असा लांब सडक असे, त्यावेळेला मी त्यांनी एकच वेणीची शेपटा बांधलेला मी बघितलाय आणि खूप लांबलचक केस होते, पण ते बोलणं करारी वगैरे त्यावेळेला तेव्हापासून ही वाघीण माझ्या डोक्यात अगदी पहिल्यापासून आज अखेर वाघीण म्हणतो मी, आजही तुमचा करारीपणा मी पाहिला आहे आणि पाहत आलोय. ज्या ज्या वेळेला आमच्या गावामध्येच कुसुमताईंच्या घरी जातो त्या त्या वेळेला तुमचा नावाचा खास उल्लेख होतो की आपल्या भागातली सांगली जिल्ह्यातली अनेकांचं कुटुंब व्यवस्थित सुराला लावणारी वाघीण म्हणजे मेरुताई.
वा वा.
एक 30-40 वर्षापूर्वीचा काळ आहे. त्या काळामध्ये भांडणं कुणाच्या घरी नाही, सगळ्यांच्या घरी आहेत, पण हल्ली ज्या मुळावरती भांडणं होतात ते मूळ ताईने बरोबर हेरून त्याच्यावरती औषध बऱ्याच वेळा काढलं आणि बऱ्याच पतीपत्नांचे संसार मार्गी लावले.
<laughs> खरं आहे.
काय काय वेळेला जो नवरा म्हणायचा तो अरेरावीपणा करणारा नवरा असेल किंवा ठेवलेला बाबा असेल, त्याला मागं सरून मुस्कट सुद्धा मारायचं धारिष्ट आमच्या ताईंनी दाखवलेलं. अशा ह्या ताईंच्या विषयी, त्यांच्या पुस्तकाविषयी बोलताना आमचे आवटे सर नेहमी म्हणायचे, जयवंत आवटे नव्हे, BL Awate sir, की महिला, मही म्हणजे पृथ्वी, हिला म्हणजे हलवणारी, अशी ही महिला की कशी जगाला सुद्धा हलवू शकते याचं ज्वलंत मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आमच्या ताई आहे, आमच्या आई आहे. तर या ताईंची यशोगाथा त्यांनी आपल्या आत्मचरित्रामध्ये मांडले. ते अतिशय प्रांजळपणानं सगळे सगळे कोणतेही बाबींचं पाठीमागं काही न ठेवता, हा आडकाठी म्हणा किंवा काय आडपडदे न ठेवता अगदी स्पष्टपणे प्रांजळपणानं मांडलेल्या आमच्या ह्या फुलराणीने. फुलराणी यासाठी म्हणतोय, लहानपणी खरंच फुलराणीसारखं जीवन जगलं, स्वच्छंदी पाखरासारखं जीवन जगायचं, जे जे मनाला भावलं ते ते केलं.
आणि त्यामुळं तर दादाचं सारखं टोमणं तुम्हाला मागं, वडिलांचं कान भरणं आणि त्यातून मग महिला आश्रममध्ये जाणं, तरी सुद्धा त्यावेळेला त्या बाल स्वभावानुसार ते थोडंसं घराविषयी नाराज झाल्या होत्या. पण तरी सुद्धा आपल्यामध्ये असणारे सद्गुण कितीही प्रयत्न केले तरी माणसातले सद्गुण कधी दडवून दडले जातात, ते कुठल्या ना कुठल्या तरी मार्गाने ते बाहेर येतात. रांगोळीमध्ये असू दे, वाचनाचा संस्कार असू दे, खेळामधलं अतिशय सुंदर असं उदाहरण. आणि त्या काळामध्ये पोहणं खरंच अवघड आहे आणि ते पोहणं, त्या काळातलं वर्तन, अगदी स्वच्छंदी जीवन काय असतं त्यावेळच्या त्या तत्कालीन लोकांना ते समाज व्यवस्थेमध्ये तत्कालीन लोकांना ते जगणं आवडलेलं नाही. ज्यावेळेला कामत सरांच्या कादंबरीवरती जाधव सर बोलत होते त्यावेळेला त्यांनी अतिशय कथानक पद्धतीने जी मांडणी झाली ती कशी ओघवतेपणा जो होत असा मांडताना, तसा या कथेमध्ये सुद्धा ओघवतेपणा आहे. मला अजून आठवतंय, मी 12वीला असताना निकाल आपलं हे पेपरांचा क्रम लिहून घेत होतो, पेपर कधी कुठल्या तारखेला आहे, आणि बरोबर एका पेपरच्या वेळेला गल्लत झाली. ती गल्लत झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी पेपर आहे, मी आपलं तुपे नावाच्या माझ्या मित्राला म्हटलं, झाला का अमुक अमुक विषयाचा अभ्यास? हे येडाबिडा का म्हटलं, अरे उद्या इतिहासाचा पेपर आहे. मी रात्रीत वाचलं आणि मला चांगले मार्क्स मिळाले. रात्री आमचा फोन झाला, मला ह्याने दिलं एक पुस्तक कथा काळजातल्या व्यथा काळजातल्या, आणि मी आपलं त्याच्यावर बोलायचं म्हणून मी तयारी करून बसलो होतो. काय, आणि माझ्या डोक्यात होतं रात्रीभर उद्या किती वाजता येतोस बाबा तू. मला ताईचा दम भरा फोन आला. दम यासाठी, त्या मला नेहमी म्हणतात तू आलाच पाहिजेस, आग्रह असतो त्यामध्ये पण दम पण असतो. म्हटलं मी 5:45 पर्यंत यायचा प्रयत्न करतो. बर, पत्रिका पण पाठवल्या, बघितलीस का? तर नाही, बघतो. आणि मग मी बघतो म्हटलं, परत संध्याकाळी विसरलो. आणि सकाळी बघितलं, मग फोन केला, ताई अहो मला पुस्तक तुम्ही सुरेश चव्हाणच्या जवळ वेगळं दिलं या आणि आता मांडले ते उद्ध्वस्त मनाचा गाभारा, आणि ते कसं काय म्हणजे मी त्याच्यावर आता लगेच रात्री तयारी काय करणार. पण तरी सुद्धा सकाळपासून अगदी 3:30-4 वाजेपर्यंत अगदी झपाटल्यासारखं पुस्तक वाचत होतो. अतिशय सुंदर जन्मनाने अगदी बरोबर बारकावे टिपत गेला तुम्ही, प्रसंगांची मालिका तुम्ही मांडत गेला. पण त्यामधली फुलराणी कळत न कळत कशी स्वच्छंदी होती तेही अतिशय सुंदरपणे मांडत गेला. माणूस जे लहानपणी जे आपल्यावरती संस्कार होतात ते संस्कार भविष्यात आपल्याला कायमचं घडवत राहतात. हा स्वच्छंदीपणा आज अखेर ताईनं तो जपला, टिकवला, त्यामुळे ताई मोठ्या झाल्या.
मला चांदोबाचा संदर्भ दिला त्या गोडबोले बाई का काय नाव, काय त्या रेक्टरचं नाव काय, जगदाळे मॅडम, कुसुमताई जगदाळे मॅडमनी ते चांदोबाचं पुस्तक म्हटल्यावर माझं बालपण मला लगेच मला इतकं छानपैकी चाळवलं की बस.
कुसुमताई जगताप.
अहो ते चांदोबाचं पुस्तक मला वाचायला मिळायचं नाही. मग माझा मित्र मुंबईचा, त्याचे वडील मुंबईला, त्यांना वाचायचं आवड होती चांदोबाचं पुस्तक वाचनाचं. नानाने खूप सुंदर उदाहरण सांगितलं होतं. तर ते पुस्तक मला मिळावं म्हणून मी त्या माझ्या मित्राच्या बहिणीला काय करायचो, भांडी घासू लागायचो, झाडू लागायचं. एक भांडी घासायला उचलून आत नेऊन त्याला एक पुस्तक देणार. त्यांच्या जवळजवळ 70-80 पुस्तकं होती, ते ती बरोबर एकच काढून द्यायची, काम केलं की द्यायची. पण मी ते 2-3 वेळा त्याची पारायण करायचो आणि त्यामुळं त्या चांदोबामुळं मी लेखक घडलोय. आणि त्या चांदोबातली जी देवी आहे ती माझ्या डोक्यात बसलेली होती, ती आज अखेर ती देवी माझ्या जवळ बसलेली आहे. म्हणजे त्यामधले जी चित्र आहेत बघा तुम्ही, अगदी सेम टू सेम ती देवी आज माझ्यापुढे उभं राहिली. जाता जाता मला एवढंच सांगायचं आहे की माणूस जे लहानपणी झालेले संस्कार असतात त्याच्यावरती आपण घडत जातो. दहावीला मी नापास झालो, माझा एक अनुभव सांगतो. का नापास झालतो? मी गंड होतो असाही त्याचा अर्थ नाही. RD Lad sir तरी मला त्या विषयाची कॉपी स्क्वॉड आलतं तरी सुद्धा चवळ्या इथे मानेखालची चरबी लाडू लाड हलत होती बैलाच्या पोळ्यासारखी, चिवळ्या मला म्हणायची, घे घे, नाही घे घे, तरी सुद्धा कॉपी घेतली नाही. मी नापास झालो त्यावेळेला. एका अर्थी चांगलं झालं. पण ते नापास होण्याचं कारण काय? मी मगाशी म्हटलं होतं लहानपणी जे संस्कार आपल्यावरती होतात ते आपणाला फार मोठं बनवतं. त्या काळामध्ये मी कविता लिहायचो, गाणी लिहायचो, आम्ही नाटकं बसवायचो. दहावीची परीक्षा महिन्यावर राहिली तरी सुद्धा आम्ही नाटकच करत होतो. प्रकाश जाधव नावाचा जो कवी आहे तो आमच्यातला गायक त्यावेळेला होता. वाजवायला काय डबडी बरण्या बिरण्या असतात का नाही त्याची टोपणं. तशा प्रकारचे ते संस्कार त्यावेळेला नाटकं लिहिली, गोष्टी लिहिल्या, गाणी लिहिली, त्याच्या आज कविता झाल्या. आणि त्यावेळेचं सांगणं आज एकपात्रीमध्ये असू दे किंवा सादरीकरणामध्ये सुद्धा बॉडी लँग्वेज येतं, त्याचं कारणच ते आहे. त्यावेळी ती झालेला नाटकाचा जो संस्कार आहे लहानपणी तो संस्कार तुमच्यावरती खूप चांगला झालेला आहे आणि तुम्ही घडत गेलाय, वाढत गेलाय. आता खरं म्हणजे सांगता सांगता एक महत्वाचा नानाने फक्त स्पर्शून गेलाय. विधवाबाईचं जिणं काय असतं ते फार भयानक, ते मी जवळून आज दिसलं. मी ज्या वेळेला 7वी पास झाल्यावर 8वीला कुंडलला गेलो, कुंडलातून चालत गावाकडे आलतो आणि आमचं शेजर कथेमध्ये तो उल्लेख आहे.
ते झाकायसाठी मी आईला म्हणत होतो, आई मला कशाला नेतेस, माईला ने की ताईला ने की, माझ्या पायाच्या कुठ्या मोठ्या की एवढं लांबचं चालून. तरी आई म्हटली नाही, तुला सगळं सांगते रस्त्यानं. अगं अंधार पडायला आहे, पाऊस आहे, बायका माणसाने एकटं, मग पोरी आहे की नाही की मोठे की माझ्यापेक्षा, तरी आईनं मला घेऊन गेली. रस्त्यानं जाताना सांगत होती. ते सांगणं मला तुमच्यामुळं आठवलं, मला माझी आई आठवली. आई म्हणत होती त्यावेळेला, अरे ती गोष्ट नाही का? मी म्हणलं कुठले, कारण मी गुऱ्यात होतो ना, तिकडनं चालून आलो परत आणखी अरे असं चिडू नको बाळाला, माझ्या घरात गेल्या मी आठाने खाया देते त्याच्या गोळ्या आण. काय पण ती गोष्ट माहित आहे का तुला? कुठले? मी आपलं गोऱ्यातच. अरे ती कोल्याची गोष्ट नसती का, ज्या कोल्याच्या हाताला द्राक्ष लागत नाही त्या द्राक्षाला नावं ठेवणारं कोलं सुद्धा समाजात असते की, त्यासाठी मी तुला घेऊन आले.
हम्म.
अशा प्रकारच्या कोल्यांना सुद्धा ताईनं त्या आत्मचरित्रामध्ये उल्लेख केलेला आहे. त्या कोल्यांना सुद्धा त्यांनी म्हणजे तोंड दिलेलं आहे.
खरंय.
आणि खरंच आहे. आणि अशा अल्पसंख्याक, सॉरी अल्पसंख्याक म्हणणं चुकीचं, अत्यल्पसंख्याक असणाऱ्या समाज म्हणजे समाजातल्या माणसांना, त्यातल्या त्यात विधवा आणि त्यात सुंदर असणाऱ्या स्त्रीला कशा प्रकारच्या संकटांना सामोरं जावं लागत होतं हे मी माझ्या आईवरनं आणलं.
हां.
माझ्या आईचं सुद्धा 12व्या वर्षी लग्न झालं होतं. तो नवरा म्हणणारा तो 27 वर्षाचा होता.
हां, हां, हां.
आईला घरातले सगळे रानात गेलेत म्हटल्यावर आई आणि तो नवरा नावाचा प्राणी होता, तो आल्याबरोबर तिने जी स्वतःला कोणून गेला हात लावल्याबरोबर भाव आल्यानंतर 2 दिवस उपाशी राहिली. नांदऱ्यासनं शिरंब्याला जायचं म्हणजे जवळ होतं का तेव्हा, सायकल येऊन 2 दिवस ती उपाशी राहिली होती. आदल्या दिवशी निरोप जायचा, परत मामा जायचा, मामा गेल्यानंतर दरवाजा उघडला गेला. म्हणजे त्या काळातली काय अवस्था असणार आहे मी ती कल्पना करू शकतो. आणि तशा प्रकारच्या परिस्थितीमध्ये कुटुंबातले मुलं जगवणं, स्वतःचं चारित्र्य जपणं किती अवघड काम असतं त्या वेळचं, ते तुम्ही कादंबरीत अतिशय सुंदरपणे मांडलेलं आहे. कारण का आपल्या पिलांना जगवण्यासाठी आईला वाघीण व्हावं लागतं.
हं.
मला अजूनही आठवत आहे, मी लहान होतो, भुईमुग उपटला होता, रानपाला उपटायचं, केवढी असते, एवढी एवढीच असते, चिचभर असते. ती माझ्या पुढनं नाचत गेल्या, मला सण झालं नाही. आई जेवण घेऊन यायची होती, मी बी याला उठून कटाळ्याला कवळ्या शेंगा खाल्ल्यावर घराघरा लागलेलं. मी आपल्या काटकी घेतली, काय तर करमणूक म्हणून आपल्या त्या रानपालीच्या मागं लागलो. तिला डिवचले की ती पळायची.
तिला डिवचली की ती पळाय सगळ्या रानात इकडे तिकडे पळत होती, ह्या यालाच्या ठिकाणं त्या यालाच्या ठिकाणं, शेवटी पळून पळून धपापली. तिथं तशी धापा टाकायला लागली. धापा टाकायला मी परत डिवचलं, तशी ती मागं वळली. जी माझ्याकडे तोंड वासून परत आली तेव्हा मी हातातली काठी टाकली, लांब पळालो. तसं बऱ्याच वेळेला आमच्या इथं वाघीण होताना पाहिलं होतं, तशा प्रकारचं वाघीण आमच्या ताई झालेले आहे, आई झालेले आहे. तर अशा ह्या कोल्ह्यांच्या लांडग्यांच्या जगामध्ये जगताना आणि मुलं सांभाळताना, पिलांना सांभाळताना, मोठं करताना काय काय अवस्था असते त्याचं सुंदर असं चित्रण आपल्या कादंबरीमध्ये प्रामाणिकपणानं, प्रांजळपणानं केलेलं आहे. पती पत्नीचे संबंध असू देत, अगदी म्हणजे कोणताही पडदा न ठेवता, आड पडदा न ठेवता, अगदी फ्रँकली खूप सुंदर असं वर्णन केलेलं आहे. तसं ते वाचत बसलं की म्हणजे कंटाळा नावाचा चीजच येत नव्हती. मी शाळेत गेलो तरी तास दुसऱ्याला घ्यायला लावले आज, सर सॉरी बरं का, तुम्ही मुख्याध्यापक होता, नाही तर तिथं पण इगो येतो हो मुख्याध्यापक असं केलं सोय, बरोबर म्हणजे सर. पण पायाचं निमित्त करून मी ते वाचून काढलं आणि कंटाळा नावाचं चीज नाही. तर ह्या वाघिणीला मी बऱ्याच वेळा पाहिलं, खूप असं काही बोलण्यासारखं आहे, पण एक मुद्दा मांडतो आणि मी आवर्त घेतो, कारण का प्रत्येकाला घराची ओढ असते.
हां, हां. हो, हो.
रस्त्यानं जाताना एखादा अपघात झाला तर जाणार येणारी गाडीनं बघत जातात, पण तिथं थांबत नाहीत, हात लावत नाहीत, उचलत नाहीत, दवाखान्यात नेत नाहीत, किंवा पाणी पाणी म्हणत असते तरी पाजत नसते. का? आपल्या मागे लिचाक लागायला नको म्हणून. पण त्यातला सुद्धा एक कोणतरी असतो बहादर, तो उचलतो, दवाखान्यात नेतो, ऍडमिट करतो, तिथं सगळ्यांना फोन करतो, पाहुण्या बहिणा वगैरे, तो खरा मर्द.
हं.
पण अगदी एखादी अबला स्त्री असते, त्या अबला स्त्रीच्या वाट्याला येणारं दुःख त्याचं निराकरण करण्यासाठी समाजातल्या धेंडांना तोंड द्यायचं काम हे आमच्या ताईने केलंय, म्हणून ती खरी मर्दानी एवढंच म्हणतो. आणि खूप सुंदर असं पुस्तक आलेलं आहे.